नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजच्या विषयाचं शीर्षक बघितल्यावर अनेकांना गंमत वाटली असेल, विरोधाभास वाटला असेल की लोक गद्दारांना मतं का देतात. कारण गेल्या दीड दोन वर्षापासून आपण कानी कपाळी ओरडलेलं ऐकतोय की गद्दार हा जो कलंक कपाळावर लागलेला आहे तो कसा धुतला जाणार, असा प्रश्न उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि यांच्यापासून अगदी शरद पवारांपर्यंत, काँग्रेसवाल्यांपर्यंत सगळे विचारतात, सगळे विचारतात. पण गद्दार हा कलंक फक्त एकनाथ शिंदे यांच्या मागी लागलाय का? आणि गद्दार कशासाठी? गद्दार कशासाठी? निवडून आलेला, लोकशाहीमध्ये निवडून आलेला जो लोकप्रतिनिधी असतो त्याची सगळ्यात पहिली निष्ठा ही आपल्या मतदारसंघाशी आणि आपल्या मतदाराशी असली पाहिजे. आपल्याकडची लोकशाही ही प्रातिनिधिक आहे. अख्खा देश, अख्खं राज्य, अख्खं महानगर हे मतदारसंघामध्ये विभागलेलं असतं आणि त्या मतदारसंघातल्या बहुसंख्य लोकांना काय वाटतं याचा निकाल निवडणुकीच्या माध्यमातून येत असतो. पण निवडून आलेला माणूस हा किती काळ गेल्या सत्तर वर्षात आपल्या मतदारांशी निष्ठावान राहिला किंवा किती वेळ तो त्या मतदारांच्या बाबतीत गद्दार झाला याचा विचार आपण काय केला आहे का? आणि तो जर विचार केला तर मग लक्षात येईल की जे दुसऱ्यांना गद्दार म्हणतात ते सुद्धा तितकेच गद्दार असतात. प्रश्न असा असतो की माझ्यासाठी तुम्ही शत्रू असता तेव्हा तुमच्यासाठी मी पण शत्रू होत असतो. तेव्हा गद्दार जेव्हा आपण शब्द वापरतो तेव्हा एक लक्षात घ्यायचं असतं की गद्दाराला एक सार्वजनिक संदर्भ असतो. तो संदर्भ इथे कुठे लागतो का? उद्धव ठाकरे यांच्यासाठी खरोखरच मतदारांनी गेल्या विधानसभेत मतदान केलं होतं का? लोकसभेसाठी जे दोन हजार एकोणीसमध्ये असेल, दोन हजार चौदामध्ये असेल, तेव्हा ज्यांनी ज्यांनी मतं दिली आणि खासदार निवडून आले होते ते एका पक्षासाठी होते का?
दोन हजार चौदामध्ये सात निवडणुकांनंतर जेव्हा नरेंद्र मोदी यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं तेव्हा त्यात एन डी ए नावाची जी आघाडी होती तिला जवळजवळ सव्वा तीनशे वगैरे जागा मिळाल्या होत्या. त्यामध्ये सगळेच भाजपचे नव्हते, भाजपचे दोनशे ब्याऐंशी होते, पण दोनशे ब्याऐंशीच्या पुढचे जे जवळजवळ तीनशे तीस तीनशे चाळीस काय खासदार होते एन डी एमध्ये, ज्याच्यामध्ये शिवसेनेचे अठरा होते, तेलुगू देसमचे काय सोळा होते, हे सगळे किंवा रामविलास पासवान यांचे सहा होते, या सगळ्यांना पासवान, चंद्रबाबू नायडू, उद्धव ठाकरे यांच्यासाठी लोकांनी मतं दिली होती का नाही? ते एका विशिष्ट आघाडीत होते. नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे, भारतीय जनता पक्षासकट एन डी एचं सरकार आणायचं आहे म्हणून त्यांना मतं मिळाली होती. त्यामुळे चंद्रबाबू नायडू, उद्धव ठाकरे किंवा पासवान यांच्याशी निष्ठा ठेवली नाही की गद्दार झाला, ही गद्दाराची व्याख्या नसते. तुम्ही जेव्हा जनतेसमोर जाता आणि जनतेला एक विशिष्ट वचन देता, आश्वासन देता की आम्हाला हा हा बदल घडवून आणायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला बहुमताने निवडून द्या. काँग्रेस राष्ट्रवादी यांनी पंधरा वर्ष महाराष्ट्रात जो धुमाकूळ घातला, भ्रष्टाचार माजवला, त्यांना सत्तेपासून दूर ठेवायचं म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती झाली होती आणि काँग्रेस राष्ट्रवादी युती झाली होती आणि मतदाराने स्पष्टपणे कौल दिला होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना सत्तेपासून दूर ठेवायचं. अशा वेळेला उद्धव ठाकरे यांनी निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा हव्यास धरायचा, हट्ट करायचा आणि त्याच नाकारलेल्या दोन मत पक्षांना सत्तेत बसवण्यासाठी जी काय तडजोड करायची, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी गद्दारी केलेली नव्हती. आणि फक्त उद्धव ठाकरे कशाला, उद्धव ठाकरे एकटे कशाला, शरद पवार किंवा काँग्रेस पक्ष यांनी गद्दारी केली नव्हती. आठवा मित्रांनो, अडीच दिवसाचं सरकार कोसळलं किंवा अडीच दिवसाचं सरकार होत नव्हतं आणि राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता होती, त्यावेळेला हे कॅमेरे घेऊन धावणारे पत्रकार शरद पवारांना आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष असलेल्या बाळासाहेब थोरातांना परत परत प्रश्न विचारत होते, सरकार कधी होणार, सरकार कसं होणार. तेव्हा बाळासाहेब थोरात असोत किंवा शरद पवार असोत, हे पत्रकारांना काय सांगत होते? आम्हाला विरोधी पक्षात बसायचा मतदाराने कौल दिलाय, आपल्याला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलाय किंवा आदेश दिलाय असं जे शरद पवार म्हणतात तेच जर उद्धव ठाकरे यांना महायुतीतून फोडून सत्तेत जाऊन बसत असतील तर शरद पवार, बाळासाहेब थोरात यांनी मतदाराशी गद्दारी केली नाही. एका पक्षातून आमदार फुटले तर गद्दारी होते, पण मतदाराला सामोरं जाताना तुम्ही जी आघाडी युती बनवता ती आघाडी युती फोडून नको ती समीकरणं आणि गणितं निकालानंतर बनवणं ही गद्दारी नसते. आणि म्हणून गद्दार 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 हे बोलणं सोपं असतं, ऐतिहासिक शब्द असतो, सूर्याजी पिसाळ वगैरे बोलता येतं, पण जरा आपलाही चेहरा आरशात बघणं आवश्यक असतं. आणि म्हणून हे जे काय गेल्या वर्ष दीड वर्षापासून चाललंय की एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली. अरे उद्धव ठाकरे यांच्यासाठी मतच दिलेली नव्हती. दोन हजार चौदामध्ये जेव्हा त्रेसष्ट आमदार निवडून आले त्याच्यात फाटाफूट झाली असती तर ती नक्कीच गद्दारी होती, कारण तेव्हा शिवसेनेने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्वबळावर निवडणूक लढवली होती. पण दोन हजार एकोणीसची निवडणूक ही युती म्हणून लढवलेली होती, त्यामुळे युती मोडणं ही सगळ्यात मोठी गद्दारी होती. आणि ती गद्दारी जितकी उद्धव ठाकरे यांची होती तितकी शरद पवार आणि काँग्रेस यांच्याही पक्षाची होती, कारण त्यांनी मतदाराची इच्छा पायदळी तुडवलेली होती. आणि म्हणून हा विषय मी आज एवढ्यासाठी घेतला की गद्दाराला मतदार क्षमा करत नाही, तुम्ही त्याच मतदाराला सामोरे जात असता. आपल्याला विरोधी पक्षात बसायचा मतदाराने कौल दिला असं म्हणायचं आणि सत्तेत जाऊन बसायचं, ही शरद पवारांनी त्यांच्या मतदाराशी केलेली गद्दारी नव्हती, किंवा त्यांच्या विरोधात ज्या मतदारांनी कौल दिला होता त्यांच्याशी शरद पवारांनी केलेली गद्दारी नव्हती. आणि म्हणून हा विषय मी घेतलाय की खरोखरच मतदार गद्दारांना शिक्षा देतात का, गद्दारांना पुढच्या वेळेला पाडतात का? फार त्रोटक अनुभव मिळतील तुम्हाला मित्रांनो. दोन हजार नव्वदमध्ये विधानसभेवर दुसऱ्यांदा निवडून आलेले छगन भुजबळ शिवसेनेचे आमदार, जे पंच्याऐंशीमध्ये एकवे एकमेव आमदार म्हणून निवडून आले होते शिवसेनेचे, ते दोन हजार एकोणीसशे नव्वदमध्ये दुसऱ्यांदा निवडून आले आणि आपल्याला विरोधी नेतेपद मिळावं ही त्यांची अपेक्षा होती आणि ती शक्य झाली नाही. तेव्हा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अखेरीस सहा डिसेंबरला छगन भुजबळ यांनी अठरा आमदार घेऊन शिवसेना पक्ष फोडला आणि शरद पवारांच्या आशीर्वादाने ते काँग्रेस पक्षात गेले, पुढे मंत्री झाले. ती गद्दारी होती मित्रांनो, खरी गद्दारी होती आणि त्याची शिक्षा माझगाव मतदारसंघामध्ये भुजबळांना मिळाली, कारण त्यांना शिवसेनेचा आमदार म्हणून निवडलं होतं. पंच्याण्णवमध्ये तिथल्याच आमदारांनी अगदी तरुण कोवळा असलेल्या बाळा नांदगावकरला निवडून दिलं आणि माझगाव या मशागत केलेल्या आपल्या बालेकिल्ल्यामध्ये छगन भुजबळांना लोकांनी पाडलं. ती गद्दाराला मतदाराने दिलेली शिक्षा होती. पण एक फरक असतो मित्रांनो, एक फरक असतो. ज्यावेळेला तुमच्या आमदाराला, खासदाराला, नगरसेवकाला, प्रतिनिधीला त्याच्या पक्षातून न्याय मिळत नाही आणि त्याच्यावर अन्याय होतोय असं तिथल्या मतदाराला वाटत असतं, तेव्हा तो मतदार पक्षाशी झालेली गद्दारी गद्दारी मानत नाही, पक्ष सोडणं ही गद्दारी मानत नाही. आणि म्हणून भुजबळ यांच्यासारखा एखाद दुसरा अपवाद सोडला तर शेकड्यांनी गद्दार, आजच्या भाषेतले गद्दार हे आरामात या पक्षातून त्या पक्षात जाऊन निवडून आलेले आहेत. त्यांना कुठल्याही मतदाराने शिक्षा दिलेली नाही. हा नॅरेटिव्ह असतो, हे माध्यमातून पसरवलेलं एक भूलभुलैया असतं. खुद्द शरद पवार हे त्याचं जितं जागतं उदाहरण आहे. बारामती हा शरद पवारांचा पहिल्यापासूनचा मतदारसंघ आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली शरद पवार बारामतीतून पहिल्यांदा आमदार झाले. पण आमदार म्हणून काँग्रेस पक्षाने दिलेल्या सगळ्या संधीचा फायदा घेऊन काँग्रेस पक्षाची जितकी नासाडी शरद पवारांनी केली तितकी नासाडी महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाची इतर कोणी केलेली नसेल, तरीही बारामतीचा मतदार हा ठामपणे शरद पवारांच्या मागे उभा राहिला. पक्षाने आपल्याला आमदारकी दिली असं असताना पक्षापेक्षा आपण आणि आपला परिवार, कुटुंब हे केंद्रस्थानी मानून शरद पवार जे राजकारण करत राहिले, तरीही तो मतदार शरद पवारांच्या मागे ठाम उभा राहिला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्याच काँग्रेस पक्षाला फोडून शरद पवार मुख्यमंत्री झाले, तरीही बारामतीचा मतदार शरद पवारांच्या मागे ठामपणे उभा राहिला. एकोणीसशे ऐंशी साली शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद गेलं, तरीही बारामतीचा मतदार शरद पवारांच्या मागे ठामपणे उभा राहिला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शरद पवार, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये शरद पवार काँग्रेसमध्ये नव्हते, विरोधी पक्षात होते. तेव्हा इंदिरा हत्येची लाट होती, तरीही शरद पवार हे बारामतीतून लोकसभेवर निवडून गेले, कारण तो मतदार शरद पवारांचा होता. मुद्दा असा आहे की गद्दारांना मतं मिळत नसती तर शरद पवारांसाठी बारामती हा बालेकिल्ला झाला नसता. पक्षातर्फे एखादा माणूस निवडणूक लढवतो, पण हळूहळू करत तो त्या पक्षाचा कार्य कार्यकर्ता म्हणून आपल्या मतदारांवर जो प्रभाव पाडतो त्यांना आपल्याशी व्यक्तिनिष्ठ बनवून घेतो. शरद पवारांची किमया त्यापेक्षा किंचितही वेगळी नाही. पक्षात राहून पक्षाचं काम करता करता त्यांनी अनेक आपल्या हाताखालच्या लोकांना मोठं केलं. मग वळसे पाटील असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, असे अनेक जण असतील, सुनील तटकरे असतील, हाती असलेल्या सत्तेचा फायदा घेऊन आपल्या अशा सहकाऱ्यांना पवारांनी मोठं केलं हे खरं आहे. पण त्या त्या लोकांनी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याशी एकनिष्ठ असा मतदार बनवलेला आहे. आणि ज्या वेळेला शरद पवारांकडून आपल्या प्रतिनिधीला, आपल्या आमदाराला न्याय मिळत नाही, तेव्हा त्या मतदाराने काय करायचं? रायगडचा लोकसभेचा मतदार किंवा रोह्यातल्या विधानसभेचा मतदार हा शरद पवारांच्या पक्षाला मतदान करत असला तरी शरद पवार निष्ठ नसतो. आज जे गद्दार गद्दार म्हणून नाचणारे भास्कर जाधव आहेत, चिपळूणचे, गुहागरचे, ते शिवसेनेतून आमदार झाले, पुढे शिवसेना सोडून काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये गेले, तरीही ते आमदार राहिले. मग चिपळूणचा मतदार, गुहागरचा मतदार हा गद्दार आहे असं म्हणणार तुम्ही? नाही मित्रांनो, बिलकुल नाही. मतदार सुद्धा आपल्या इच्छा आकांक्षेला जोडून मतदान करतो आणि म्हणून गद्दारांना मतदार धडा शिकवील ही कल्पनाच खोडी आहे, कल्पना खोडी आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये, प्रत्येक राजकीय परिस्थितीमध्ये, प्रत्येक कालखंडामध्ये मतदार जे मतदान करतो ते त्यावेळच्या सार्वत्रिक गरजेनुसार करतो. आणि म्हणून मोदींच्या नावावर तेलुगू देसमचं रिव्हायवल करणारे चंद्राबाबू नायडू जेव्हा चार वर्षात त्यांच्यावरच उलटले, भाजपवर आणि मोदीवर उलटले, तेव्हा त्यांचा दोन हजार एकोणीसमध्ये सफाया झाला. ज्या मोदींच्या नावावर सोळा खासदार निवडून आणले होते त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दोन हजार अठरामध्ये चंद्रका चंद्राबाबूंनी मांडला, त्यांच्या पक्षाने मांडला आणि पुढच्या निवडणुकीत त्यांचा सफाया झाला, कारण मतदाराला ते गद्दार वाटले. उद्धव ठाकरेंची कथा वेगळी नाही.
दोन हजार नऊच्या निवडणुकीत मनसेचा उदय झाल्यामुळे शिवसेनेचा मुंबई ठाण्यातही सफाया झाला होता, जो शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. अशा शिव शिवसेनेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या दोन हजार चौदामध्ये अठरा खासदार मिळाले, ते मोदी लाटेत मिळाले आणि त्यामध्ये मोदी निष्ठा महत्त्वाची होती. दोन हजार एकोणीसमध्ये तेच झालं. तेव्हा गद्दारी केली असेल तर ती उद्धव ठाकरेंनी केली, त्याच्यासाठी मतदार एकनाथ शिंदेना दगा देणार नाही. मतदाराने ज्यासाठी कौल दिला होता ते सरकार एकनाथ शिंदेने आणले असेल तर एकनाथ शिंदे गद्दार नसतात. पडद्याआड राहून शरद पवार जे राजकारण करतात त्याची सार्वत्रिक चर्चा होत नाही आणि त्यामुळे अजितदादांना दरवेळेला गद्दार ठरवलं गेलं, खलनायक बनवलं गेलं. त्याची खंत त्यांनी तीन जुलै दोन हजार तेवीसच्या भाषणात व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरे आजसुद्धा हवाला काय देतात? बाळासाहेबांच्या त्या खोलीमध्ये बंद दरवाजा आड अमित शहांनी मला वचन दिलं होतं. बंद दरवाजा आड कशाला? तुम्ही जाहीर सभांमधून मंचावरून त्याचा सार्वत्रिक उल्लेख का केला नाही? तेव्हा मुद्दा असा असतो की गद्दार ज्याला म्हटलं जातं तो तुमच्या लेखी गद्दार असेल म्हणून समोरच्याच्या लेखी गद्दार नसतो. मतदारासाठी त्याचे हितसंबंध सांभाळणारा आणि त्याला लोकशाहीच्या कायदेशीर चौकटीत त्याचं प्रतिनिधित्व करणारा हा त्याच्याशी एकनिष्ठ असतो. तो बाकी पक्ष आणि कोणाशी नेत्याशी गद्दार झाला म्हणून तो मतदाराला गद्दार वाटत नाही. म्हणून कालपर्यंत काँग्रेसमध्ये असलेले इकडे येऊन, साधी गोष्ट आहे, तो काल अमशा पटेल, अमशा पाडवी हा विधान परिषदेचा आमदार जो परत उद्धव ठाकरेंना सोडून शिवसेनेत आला, त्याने काय सांगितलं की त्याचे नंदुरबारमधले सग सगळे जवळचे सहकारी म्हणाले, ज्या चाळीस आमदारांच्या बळावर तू विधान परिषदेत निवडून गेलास, त्यांच्या मतावर गेलास आणि तू त्यांना गद्दार म्हणतोस, तुला आमदारकी त्या आमदारांनी दिलेली विधानसभेच्या, ज्यांनी शिवसेना उमेदवार म्हणून तुला मतं दिली, उद्धव ठाकरेंची इच्छा असेल पण मतं कोणाची होती, त्या मतदारांशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, शिंदे गटाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. म्हणून अमशा पटेल, अमशा पाडवी हे शिंदे यांच्या गटात आले आणि तीच मतदाराची मानसिकता असते. राजकारणात आणि प्रचारामधून कोणालाही गद्दार म्हटलं, त्याच्या कपाळावर शिक्के मारले गद्दारीचे, म्हणून तो गद्दार होत नाही. गद्दार तो असतो जो जाहीररित्या एक बोलतो आणि मग आपल्या मतलबासाठी जे जाहीरपणे बोललंय त्याच्याकडे पाठ फिरवतो.
काँग्रेसशी हातमिळवणी करायची वेळ आली किंवा शिवसेनेची काँग्रेस होईल तेव्हा मी शिवसेना बंद करून टाकेल, I will shut the shop, असं जे बाळासाहेब म्हणत होते त्या बाळासाहेबांचा पुत्र माझा बाप माझा बाप म्हणून मिरवतो तो तो काल सतरा तारीखला त्याच काँग्रेसबरोबर शिवाजी पार्कच्या मंचावर बसला होता. तेव्हा गद्दार कोणाला म्हणायचं? बाकीचे मतदार, जनता, पक्ष, मराठी सोडून द्या. उद्धव ठाकरे आपल्या पिताशी तरी इमानदार राहिले का? ज्या पित्याच्या एका राजकीय भूमिकेवर पक्ष उभा राहिला त्या भूमिकेशी उद्धव ठाकरे प्रामाणिक राहिलेत का? दोन हजार अठरामध्ये ज्यावेळेला चंद्रबाबू नायडूंनी अविश्वास प्रस्ताव आणला तेव्हा केंद्रीय मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले अनंत गीते आणि शिवसेनेचे अठरा खासदार हे मतदानापासून बाहेर राहिले. ती गद्दारी नव्हती. मुद्दा इतकाच आहे की तुम्हाला जे गद्दार वाटतात ते मतदारांना गद्दार वाटत नाहीत. आणि म्हणून शरद पवारांचा जो बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला आता ढासळायला लागल्यानंतर शरद पवारांना पहिल्यांदा आजवर आपण जे जे काय गुगली म्हणून गद्दारी केली त्याची प्रचिती यायला लागली आहे. म्हणून बाकी सगळे उद्योग सोडून बारामतीमध्ये अखंड शरद पवार घुटमळत आहेत, अखंड घुटमळत आहेत. आणि गद्दार जो मानला जातो, ओरडला जातो, ज्याच्यावरची लेबल लावलं जातं त्याला मतदार का निवडतात त्याचा खुलासा म्हणून आवश्यक होता. लोकशाहीमध्ये मतदाराशी गद्दारी ही सगळ्यात मोठी गद्दारी असते. पक्ष, आघाड्या याच्याशी केलेली गद्दारी ही अत्यंत क्षुल्लक आणि दुय्यम असते. सगळ्यात मोठी गद्दारी ही मतदाराशी केलेली, जनतेशी केलेली गद्दारी असते. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.